नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण महाडीबीटीच्या पोर्टलच्या बाबतीत महत्त्वाचं एक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण आपण महाडीबीटी पोर्टलवर कोणताही अर्ज भरला, कोणत्याही योजनेसाठी भरला तर आपल्याला त्या माध्यमातून अनुदान येत असतं. मग आता अनुदान यायचं म्हटल्यावर आपल्याला तिथं आपला चालू अकाउंट नंबर असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला त्या खात्यामध्ये जे काही अनुदान येणार आहे ते येत असतं. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या अगोदर आधार कार्डच्या माध्यमातून लॉग इन करायचो किंवा युजर I D आणि पासवर्डच्या माध्यमातून महाडीबीटीच्या पोर्टलवर लॉग इन करत होतो. मात्र आता ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर डिजिटल I D मिळाल्यामुळे आपल्याला जर आता लॉग इन करायचं असेल तर त्या शेतकऱ्याकडे फार्मर डिजिटल I D असणं आवश्यक आहे. आता फार्मर डिजिटल I D असल्याशिवाय आपल्याला लॉग इन तर करता येणार नाही. मात्र आता आपण जर पोर्टलवर त्या लॉग इन करण्यासाठी गेलो, कारण आता सध्या योजना चालू आहेत, अर्ज भरणं सुरू आहे आणि पुढे याचं अनुदान सुद्धा येणार आहे. मग आता आपण लॉग इन करायला गेल्याच्या नंतर लॉग इन झाल्यावर आपल्याला तिथे ओ टी पी टाकावा लागतो. ओ टी पी टाकल्याच्या नंतर तिथे एक महत्वाची सूचना येते की तुमचं बँक अकाउंट, तुमचं बँक खातं अपडेट करून घ्या. म्हणजेच तुम्हाला जर ते अकाउंट नंबर बदलायचा असेल तर बदलू शकता किंवा जे आहे तेच ठेवायचं असेल तर जतन करा यावर क्लिक करू शकता. आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे की अकाउंट नंबर सेव्ह कसं करायचं किंवा कसं बदलायचं. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला अकाउंट नंबर कसं बदलायचं ते बघूया. तर मित्रांनो, आपल्याला या पोर्टलवर आल्याच्या नंतर आपल्याला यासाठी आपला फार्मर I D लागणार आहे. म्हणजे फार्मर I D शिवाय आता यापुढे आपल्याला लॉग इन करता येणार नाही. मग आपण इथं आपला जो काही फार्मर I D असेल तो इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी पाठवा यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हा ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आल्याच्या नंतर आपल्याला इथं ओ टी पी प्रविष्ट करा यामध्ये तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ओ टी पी तपासा यावर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही योजनेचा आपल्याला फॉर्म भरायचा असेल, त्या योजनेसाठी कोणत्याही अर्ज करायचा असेल तर आपण अर्ज करा क्लिक केल्याच्या नंतर महत्त्वाची एक सूचना येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आपला जो काही खाते नंबर आपण दिलेला आहे या अगोदर, तर आता आपल्याला जर तो बदलायचा असेल किंवा आपला चुकीचा असेल किंवा आपलं खातं बंद पडलेलं असेल तर आपल्याला आता या माध्यमातून आपला जो काही चालू असणारा अकाउंट नंबर आहे तो आपल्याला इथं टाकता येतो. मग त्यासाठी ओके करायचं आणि त्यानंतर आपल्याला तिथं आपला जो काही जुना अकाउंट नंबर असेल तो तिथं दिसणार आहे. आता मित्रांनो, जर आपल्याला बदलायचा असेल तर आपण बदलू शकतो किंवा आपल्याला तोच राहू द्यायचा असेल तर आपल्याला फक्त जतन करा यावर क्लिक करायचं आहे. मग आता ज्यांना बदलायचा आहे त्यांनी बदलून घ्यायचा, ज्यांना नाही बदलायचा त्यांनी तसाच राहू द्यायचा. आता मला बदलायचा आहे म्हणून मी बदलून घेतो. क्लिक करायचं आहे आणि होय मला खात्री आहे हे क्लिक केल्याच्यानंतर आपलं जे काही अकाउंट नंबर आहे ते इथं दाखवणार. बँक खाते तपशील यशस्वीरित्या जतन केले आहे. अशा पद्धतीनं आपल्याला जर खाते नंबर बदलायचा असेल तर आपण बदलू शकता किंवा तसाच ठेवायचा असेल तर जतन करा क्लिकवर करून तसाच जतन करू शकता. अशी ही महत्त्वाची अपडेट होती, कारण यावर आपलं जे काही महाडीबीटीच्या माध्यमातून येणारं अनुदान आहे ते याच खात्यावर येणार आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.